संविधान महाराष्ट्रातील तमाम जनतेला म्हणतो, खास करून आंबेडकरवादी जनतेला, सतीश भंडारे मी गरीब सेना संस्थापक अध्यक्ष आपल्या सर्वांचं या आज लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे मी काल तुम्हाला टाकलेलं आहे की गरीब सेना संघटना मी काढून 1 मे 2022ला जवळजवळ आज 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि गरीब सेना या नावानं आम्हाला किती यश येते बघायचं होतं आम्हाला एका वर्षामध्ये. आणि त्याच वेळा आम्ही ठरवलं होतं की एक वर्षानंतर आपण पक्षात रूपांतर करायचं आहे म्हणून. आणि मग त्यानंतर आम्ही गरीब सेना स्थापन केल्यानंतर ज्या गरिबासाठी संघटना काढली होती त्या गरिबांना पण त्याची जाणीव करून द्यायचं काम, शेतमजुरासाठी भांडायचं काम, विविध प्रश्नावर भांडण्याचं काम, गरिबासाठी न्याय देण्याचं काम जे आम्ही करत होतो, ते काम करण्यामध्ये मला जरा वेळ मिळाला नव्हता. पण त्या वेळ मिळण्यामध्ये आमच्या वडिलांचं निधन झालेलं असेल, आमच्या काकींचं निधन झालेलं असेल, पूर आलेला असेल आणि माझी मानाचा जो विकार होता माझा आजारपणाचा, त्याच्यामुळे काय ना चालू आहे ना, तर या सर्व गोष्टीमध्ये मला म्हणावं तसं गरीब सेना आपल्या लोकांपर्यंत पोहोचत आली नाही. पण मी 1999 पासून दलित महासंघ प्राध्यापक सुकुमार कांबळे सर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असल्यामुळं 23 वर्षाचा अनुभव पाठीशी होता. त्यामुळे जनतेपर्यंत मला पोहोचण्यासाठी एका दिवसाची सुद्धा आवश्यकता होती, ती मला मिळत होती. आणि हे असं काम करत असताना मला असं जाणवलं की गरीब शब्दाला काही तरुण पोरं लाजत होती. गरीब सेना या नावाला लाजून काही तरुण पोरं येत नव्हती. आणि मला म्हणायचे सारखं, साहेब पक्ष काढा, पक्ष काढा, आम्ही तुमच्यात येतो आणि काम करतो. असं माझ्या सभेला, मोर्चाला, आंदोलनात पोरं यायची पण पदं घेत नव्हती. मग त्यांना मी सांगत होतो की एक वर्षानंतर आपल्या पक्षात रूपांतर करायचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार राजकारणाची पोकळी निर्माण झाली, ती पोकळी भरून काढायची होती. काही लोकांना त्या पोस्टरवरती काल टाकलेल्या विचार करून अचंबित झाले असतील की विलिनीकरण करणार आहे मी गरीब सेना कुठल्या पक्षात, का ती थांबवणार आहे, का नवीन पक्ष काढणार आहे. तर मी आज जाहीर करतोय, आज संध्याकाळपासून म्हणजे आज रात्री 12 पासून गरीब सेना ही जी संघटना आहे आमची, ती संघटनेचं काम आम्ही थांबवतोय किंवा आम्ही तिला रद्द करतोय. आणि गरीब सेना या संघटनेचं बॅनर हे आज रात्री 12 पासून कुणीही वापरायचं नाही. आमच्या पदाधिकाऱ्यांनी, शाखा प्रमुख असतील, जिल्हाध्यक्ष असतील, महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते असतील, त्या सर्वांना मी आदेश करतोय की आज रात्री 12 पासून गरीब सेना नावाचं बॅनर आपण बंद केलेला आहे, ही संघटना बंद केलेली आहे. आणि मी एक 10 दिवसाचा आराम करणार आहे.
की या महाराष्ट्र राजकारणात जडणघडण आणि बाबासाहेबांच्या चळवळीच्या 10 वर्षामध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये, ती कशा पद्धतीने भरून काढायचं आहे त्याचा विचार करून 26 जूनला मी एक योग्य निर्णय घेणार आहे. आणि मग मी पक्ष काढणार आहे का कुठल्या पक्षात जाणार आहे ती टीम घेऊन, ते आम्ही 26 तारखेला तुम्हाला सांगूच आणि ते आम्ही मुंबईमध्ये जाऊन आम्ही जाहीर करणार आहे. या ठिकाणी माझ्यासोबत माझ्या वडिलाच्या वारगीचे आमचे सुधाकर तावदारे साहेब, शिरोळ तालुक्यात अध्यक्ष म्हणून काम करत होते, ते आमचे विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष साहेबराव भंडारे, आमचे आता जे कॅमेरे काम करलेत ते आमचे मिथून आणि बरेचसेच कार्यकर्ते आहेत. तर ह्या लाईव्हमध्ये मी इतकं सांगतोय की गरीब सेना नावाचे बॅनर आम्ही आता बंद करत आहे आणि एक नवीन ताकदीनं 26 जूनला आम्ही जो निर्णय देणार आहे त्या निर्णयानंतर आपल्याला येत्या 2.5-3 महिन्यामध्ये असं काम करायचं आहे की महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या चळवळीला जो ब्रेक मिळालेला आहे, फार मोठा म्हणजे पोकळी निर्माण झालेली आहे, ती पोकळी भरून काढण्यासाठी माझ्यासारखी जी दलित चळवळीमध्ये काम केले असतील, आंबेडकर चळवळीमध्ये कोण अपंग संघटनेमध्ये काम केले असतील, जे जे नाराज मुलं आहेत, जे जे नाराज नेते आहेत, जे बाबा ह्या नेत्यांच्या वागण्याला कंटाळून घरात बसलेले आहेत, त्यांचं चळवळ नको, त्यांचं काय नको, कारण आत्ताचे नेते हे बाबासाहेब चळवळीला गद्दारी करत आहेत, करतच आहेत. कोण महायुतीकडे गेलंय, कोण भाजपमध्ये गेलंय, कोण काँग्रेसमध्ये गेले आहेत. अशी जी पोकळी निर्माण झालेली नेते जाऊन ते समाज अस्वस्थ झालेला आहे, समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यात मोदी आता पंतप्रधान झाल्यानंतर सगळीच घाबरले. आणि त्या परिस्थितीमध्ये एक नवीन पर्याय देऊन मी 26 तारखेला जे निर्णय देणार शाहू महाराज जयंती दिवशी, तो नवीन पर्याय घेऊन मी या समाजाला जागा करून आणि खास करून त्या समाजाला ताकद देण्यासाठी, आधार देण्यासाठी मी काम करणार आहे. त्यासाठी मी एक 10 दिवसाचा गॅप घेतोय आणि सर्वांना विनंती करतो की मला सर्वांनी माफ करा, मी गरीब सेना नावाची संघटना ही रद्द केलेली आहे. पण सतीश भंडारे हा राजकारणी निवृत्त होणारा माणूस नाही. काही लोकांना मला फोन आले होते नेत्यांचे की बाबा तुम्ही निवृत्त होताय काय, राजकारण थांबवताय काय. असला माणूस मी नाही थांबवणार. आम्ही मरेपर्यंत बाबासाहेबांचं काम करत राहणार, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी लढत राहणार आहे मी. कारण पळणारा माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे. चिरीमिरीसाठी कुठे 4 पैसे घेतला म्हणून बदलणारा माणूस मी नाही. कारण अशीच पुढे जास्त निर्माण झालेली आहे त्यांना, बरोबर आहे का, की जरा अध्यक्ष व्हायचं, 4 पैसे घ्यायचं, लगेच नेता झालाच आणि समाजाला आणि बाबासाहेबांच्या एकदा बाबासाहेबांच्या चळवळीला बदनाम करायचं काम या लोकांनी केलेले आहेत. या ठिकाणी आमचे नेते आलेले आहेत, आमचे पापा कांबळे साहेब आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील तमाम तरुण मुलांना सांगतोय, जे जे दलित चळवळीत असले, आंबेडकर चळवळीतून बाहेर जे पडलेले आहेत, घरात जे बसलेले आहेत, त्या सर्वांना विनंती करतो आज 26 तारखेनंतर जे मी निर्णय घेणार त्या निर्णयामध्ये तुम्हाला अक्षरशः तुम्ही विचार सुद्धा करणार नाही की इतकं तुम्हाला चांगलं काम करून दाखवतो. तुम्ही सर्वांनी सामील व्हावं, माझ्या पाठीशी उभं राहावं. 26 तारखे माझा निर्णय सांगेन कुठल्या पक्षात जायचं आपल्याला का नवीन पक्ष काढायचा आहे. आणि निळा झेंडा या महाराष्ट्रामध्ये अक्षरशः तुफान माजवेल, तांडव करेल अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. कारण मी सुकुमार कांबळेच्या हाताला तयार झालेला कार्यकर्ता, दलित माणसाचा जो आक्रमक होतो, मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या अंगावर जाणे, मंत्र्यांना शिवी देणे, ते काय माझ्या अंगात गेलं नाही. हे मधल्या काळात जरा थंड झालं होतं राजकारणासाठी, पण तो बाणा काय आमच्या अंगात जाणार नाही. आणि ह्या दलित नेत्यांना आणि आंबेडकर समाज असतील, गोरगरीब लोक असतील, यांना सांगतो सतीश.